श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर माझ्या ब्रह्मांडनायक या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच जणांचा असा गैरसमज असतो की पैशानेच माणूस श्रीमंत होत असतो, परंतु खरं आहे की पैशानेच माणूस श्रीमंत होत होत असतो, परंतु अशा बऱ्याच काही गोष्टी आहे ज्या आपल्या हातात आहे, त्या गोष्टीनेही आपण आपल्यामध्ये काही बदल केले तर त्या गोष्टीनेही आपण श्रीमंत होऊ शकतो. तर त्या गोष्टी कोणत्या आहे तर त्या मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि माझ्या चॅनलवर नवीन जर असाल तर सबस्क्राईब नक्कीच करा. तर सर्वात प्रथम म्हणजे काय, आपल्याला जर श्रीमंत व्हायचं असेल किंवा आपल्याला जर चांगल्या म्हणजे आरोग्य चांगलं पाहिजे असेल तर सगळ्यात आधी आपल्याला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर, कारण लवकर उठल्यानंतर आपले दिवसभराचे जे काम आहे ते लवकर होत असतात आणि बाकी कामांसाठी आपल्याला वेळ भेटत असतो. म्हणजेच आपल्याला अंथरुणात उठल्यानंतर अंथरुणातच असताना आपल्याला दोन हात जोडायचे आहे आणि त्या हातांकडे बघत म्हणायचं आहे की आज माझ्या सर्वही गोष्टी माझ्या मनासारख्या होणार आहे आणि आजचा दिवस खूप चांगला जाणार आहे, असं आपण स्वतःशीच म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे काय, तर कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमध्ये तू गोविंद प्रभादे करदर्शिने. कारण हा मंत्र आपण म्हटल्यामुळे आपल्याकडे जर ज्ञान असतो, हा मंत्र बुद्धीचा आहे, गणपतीचा आहे, लक्ष्मीचा आहे. जर आपल्याकडे ज्ञान बुद्धी असेल किंवा कष्ट करण्याची जर ताकद असेल तर आपण सर्व काही अशक्यही सगळं शक्य करू शकतो. म्हणजेच काय, तर आपल्याकडे लक्ष्मी आपण आणू शकतो किंवा आपण श्रीमंत होऊ शकतो, हा त्याचा उद्देश आहे. तर नंतर दोन नंबरला आपल्याला आपलं अंथरुणातच असताना आपल्याला हात जोडून परत म्हणायचं आहे की समुद्रवसने देवी पर्वस्तन मंडले विष्णुपत्नी नमोस्तुभे पादस्पर्श क्षमस्व. म्हणजे काय, तर आपण ज्या वेळेस जमिनीवरती पाय ठेवत असतो, जी भूमी आहे तर त्या भूमिनीवरती आपण चालतो फिरतो, दिवसभराची जी काही कामं करत असतो त्या जमिनीवरती आप जी जमीन आहे, जी माता आहे, त्यातून आपल्याला अन्न धान्य भाजीपाला मिळतो, फुलं फळं हे सगळंही त्यातूनच आपल्याला मिळत असतं. तर आपण त्यांना त्या भूमीला वंदन करून आपल्याला पुढची कामे करायची आहे, कारण तिचं ऋण आपल्यावरती खूप आहे, तिच्यामुळेच आपल्याला सगळंही भेटत असतो आणि आज आपण जिवंतही तिच्यामुळेच आहे, म्हणून त्या भूमिमातेला आपल्याला वंदन करायचं आहे. त्यानंतर अंथरुणातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला सगळ्यात आधी करायचं आहे की आपल्या घराचे जे रात्री आपण दरवाजा खिडकी जे बंद केलेले असतात ते सगळ्यात आधी आपल्याला उघडून द्यायचे आहे. नंतर गॅलरीचा दरवाजा, मेन डोर असेल तो उघडायचा आहे. जर शहरामध्ये बऱ्याच ठिकाणी पडदे लावण्याचीही पद्धत असती तर ते पडदेही सगळे आपल्याला बंद म्हणजे उघडून द्यायचे आहे, जेणेकरून जी आपल्या घरातील जी रात्रभर साठलेली जी निगेटिव्हिटी आहे तर ती बाहेर जात असती आणि पॉझिटिव्हिटी आपल्या घरामध्ये सकाळचं छान असं चैतन्य ती आपल्या घरामध्ये येत असती.
त्यामुळे आपल्याला दिवसभरात छान प्रसन्न वाटावं किंवा एक प्रकारची आपल्याला ताकद, ऊर्जा यावी म्हणून आपण सकाळी उठल्यानंतर ही गोष्ट नक्की आवर्जून करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो आपण दिवसभराचा जो कचरा असतो किंवा रात्री आपण जेवल्यानंतर किंवा स्वयंपाक केल्यानंतर जो काही कचरा असतो तर तो सकाळी उठल्यानंतर आपल्याला तो लगेच कचऱ्याच्या डब्यामध्ये टाकायचा असतो. शक्यतो संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेस आपण कंच कचरा हा टाकायचा नसतो. तर कचरा हा नेहमी एकतर सकाळी किंवा दुपारी आपल्याला तो टाकायचा आहे. परंतु कचरा हा टाकताना दररोज आपल्याला कचरा नित्यनियमाने टाकायचा आहे, कारण जी निगेटिव्हिटी येत असती तर ती त्या कचऱ्यातून येत असती, तर ती आपल्या घरात निगेटिव्हिटी नसावी म्हणून आपण तो कचऱ्याच्या डब्यात कचरा नेहमी आपल्याला टाकायचा आहे. त्या त्यामुळे आपल्याला छान असं प्रसन्न वातावरण होत असतं. त्यानंतर आपण रात्री ज्यावेळेस झोपतो त्याच्या आधी आपल्याला एक उपाय करायचा आहे, तो म्हणजे आपल्या एक तांब्या घ्यायचा आहे, पितळाचा असेल तर चांगलाच आणि जर आपला रेग्युलर असेल स्टीलचा तरी पण चांगला, तर तो तो पाण्याने भरून आपल्याला किचन ओट्यावरती ठेवायचा आहे. कारण आपण उठल्यानंतर आपण सगळ्यात आधी किचन ओट्यावरती जात असतो, म्हणजे आपले जे काही कामं असतात ते, तर त्यासाठी आपल्याला तो भरलेला पाण्याचा हंडा असेल, भरलेल्या पाण्याचा तांब्या असेल जो रिकामा, त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही रात्रभर. तर त्या त्याकडे बघितल्यानंतर आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि ऐश्वर नांदत असतं. म्हणून दररोज आपण झोपण्यापूर्वी एक तांब्या भरून आपल्या किचन ओट्यावरती ठेवायचा असतो आणि तो उठल्यानंतर सगळ्यात आधी तो बघायचा असतो. नंतर ते पाणी आपल्याला झाडांना टाकायचं आहे. तुळस सोडून बाकीच्या सगळ्याही झाडांना आपण ते पाणी टाकू शकतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी सुख समृद्धी नांदत असते. नंतर सगळ्यात उठल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला जे तुमचं अंगण असेल, जर गावाकडे राहत असेल तर अंगण असतं आणि जर शहरात राहत असेल तर गॅलरी राहत असती, तर त्या गॅलरीतलं किंवा अंगणातलं सगळ्यात आधी आपल्याला साफसफाई करायची आहे, म्हणजे तिथे झाडून घ्यायचं आहे. कारण निगेटिव्हिटी जी आहे ती बाहेरची सगळ्यात आधी आपल्याला काढायची. त्यानंतर आपल्या घरातली जी स्वच्छता आहे, घरात सगळ्यात आधी झाडून घ्यायचं आणि आंघोळ करायची, मग आपले बाकीचे जे काम आहे तर ते आपण करत असतो. तर अशा पद्धतीने आपण हे नेहमीचे कामं, आपले जे रेग्युलर जे कामं आहे ते करून घ्यायचे आहे. तर प्रत्येक महिलेने प्रत्येक महिलेने जी जॉबला असो किंवा जी घरात असो तर तिना तिच्या स्वतःसाठी टापटीपणा राहिला पाहिजे. म्हणजेच काय, तर आपण बाहेर जाताना छान केस विंचरतो किंवा छान आवरून जातो, चांगले स्वच्छ कपडे घालतो किंवा आपल्या म्हणजे हातात बांगड्या वगैरे घालतो. परंतु आपण जर घरामध्ये जर असेल, लेडीजचा बऱ्याच जणींचा हाच प्रॉब्लेम आहे की घरात असतो तर मग आपल्याला कोण बघणार आहे, तर आपण म्हणजे कसंही राहतो, परंतु घरात जी लक्ष्मी नेहमी स्वच्छ सुंदर किंवा टापटीप राहते, घरातले तिच्या अंगातले जे कपडे स्वच्छ असते तर तिच्या घरी नेहमी लक्ष्मी नांदत असती आणि ती स्वतःच लक्ष्मी असती. त्यामुळे जरी आपण बाहेर जॉब करत नसलो तरी पण आपण स्वतःसाठी घरात जरी असेल तरी पण आपल्याला छान केस विंचरायचे, छान आपलं स्वतःचं डेली जे रुटीन आहे तर ते आपल्याला छान आवरायचं आहे. आणि हातात नेहमी आपण बांगड्या, ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहे किंवा बिना लग्नाच्या आहे त्यांनी नेहमी हातामध्ये काचेची बांगडी घालायची आहे. कारण का तर काचेची बांगडी घातल्यामुळे जे निगेटिव्हिटी जी आहे तर ती आपल्याला महिलांना स्पर्श करत नाही काचेची बांगडी घरामध्ये असल्यामुळे, आणि एक प्रकारची मनगटामध्ये आपल्या ताकद येत असती, त्यामुळे आपण नेहमी काचेची बांगडी घालायची आहे. तर त्यानंतर आपल्याला दररोज देवांना नित्यनियमाने आपल्याला आंघोळ घालायची आहे. बरेच जण म्हणतात कालच मी आंघोळ घातली, आता आज काही घालत नाही किंवा आज फक्तच म्हणजे आंघोळ घालते, कपडे काही बदलत नाही देवांचे. परंतु तसं न करता दररोज आपण देवांना आंघोळ जसं आपल्याला स्वच्छ ठेवतो त्याचप्रमाणे देवांना स्वच्छ ठेवून त्यांची पंचोपचार पूजा करायची आहे आणि त्यानंतर त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्या घरातील जी फरशी आहे म्हणजेच काय तर आपण दररोज लिक्विड, बरेच जण लिक्विड टाकून फरशी पुसतात, परंतु तुम्ही लिक्विड लिक्विड पण टाकायचं आहे आणि त्यामध्ये थोडंसं आपल्याला जे जाड म्हणजे खडे मीठ जे असतं ते मीठ टाकायचं, नंतर गोमूत्र टाकायचं आणि हळद टाकायची. या तिन्हींपैकी एक जरी वस्तू तुम्ही टाकली तरी पण तुम्ही फरशी पुसताना तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी साठलेली असती तर ती निगेटिव्हिटी निघण्याचं काम हे मीठ, जे गोमूत्र असतं ते करत असतं. त्यानंतर आपला उंबरठा सकाळी देवपूजा झाल्यानंतर छान आपल्याला जो उंबरठा आहे तो पुसायचा आहे, म्हणजे मेन डोरामध्ये जे आपलं निगेटिव्हिटी असती ती निघून जात असती. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी कधीही तुम्हाला जर माहीत नसेल तर हा उपाय नक्कीच करा. कधीही फरशी पुसायची नाही किंवा कधीही आपल्याला जी महिला असेल तिना केस धुवायचे नाही ह्या दिवशी, कारण जी लक्ष्मी असती ती निघून जात असती आपली, कारण गुरूंचा पण वार असतो, त्यामुळे फरशी आणि केस धुवायचे नाही. आणि तुळशीला दर गुरुवारी आपल्याला दूध अर्पण करायचं आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा नेहमी काळा रंग सोडून तो असला पाहिजे, काळ्या रंगाचा कधीही मुख्य दरवाजा नसला पाहिजे. नंतर तुमच्या घरातील सगळ्यात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुम्ही हा अवश्य करा. तुमच्या घरात जर मिठाची बरणी असेल सेपरेट तर त्या मिठाच्या बरणीमध्ये तुम्हाला दोन आपल्याला लवंगा घ्यायच्या आहे, ज्या अखंड म्हणजे ज्या जिला कुठेही तुटफूट झालेली नसेल अशा दोन लवंगा घ्यायच्या आणि त्या दोन लवंगा तुमच्या मिठामध्ये कायमस्वरूपी तुम्हाला ठेवायचं आहे. ज्यावेळेस मीठ बदलणार त्यावेळेस पण तुम्हाला ठेवायचे आहे. यामुळे काय होतं की घ तुमच्या घरातील जी आजारी व्यक्ती असेल ती आजारी व्यक्तीही बरी होत असते किंवा तुमच्या घरात कधीही आजारी व्यक् आजारी पडत नाही हे लवंगा मिठात ठेवल्यामुळे, कारण आपल्या घरामध्ये निगेटिव्हिटी येत नाही, त्यामुळे आजारी पडत नाही. तर हे जर तुम्ही उपाय जर केले तर तुम्ही दे म्हणजे बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही खूप देवाचं करतो किंवा आमच्याकडे खूप पैसे वगैरे येतात, परंतु आमच्याकडे पैसे टिकत नाही. तर तुम्ही जर हे साधे साधे तुमच्यातले जर बदल केले तर तुमच्याकडे श्रीमंत तुम्ही होणार. ह्या गोष्टींनी तू सुद्धा तुम्ही श्रीमंत होऊ शकतात आणि तुमच्याकडे पैसे येऊ शकतात. श्री स्वामी समर्थ.